श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या 10 जुलैला गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या सर्वांच्या जीवनात ज्ञान, श्रद्धा आणि आशीर्वादाचा संदेश घेऊन हा दिवस येत आहे. विशेष म्हणजे यावेळी ज्ञान आणि शुभतेचे प्रतीक मानला जाणारा गुरुग्रह गुरुमिथुन राशीत विराजमान असेल. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून हा योगायोग खूप फलदायी मानला जातो. हा दिवस व्यासपौर्णिमा म्हणून देखील प्रसिद्ध आहे, कारण वेदांचे संकलन करणारे आणि महाभारतासारखे महाकाव्य रचणारे महर्षी वेद व्यास यांचा जन्मही याच दिवशी झाला. आता या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. या दिवशी काही उपाय देखील करायचे आहे. आता भरपूर महिला व पुरुष गुरुचरित्र पारायण करत आहे, कोणी 21 दिवसांची सेवा करत आहे, कोणी 11 दिवसांची सेवा करत आहे, काही स्वामीचरित्र सारामृत पठण करणार आहे, तर इतरही काही आपण सेवा या दिवशी आवर्जून करणारच आहोत. पण या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील व आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल व आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होईल. घरामध्ये जी काही नकारात्मकता, नजरबाधा झालेली आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आंब्याच्या पानांचाच उपाय का करायचा, तर एकदा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते, तेव्हाच महादेवाने त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामदेव संपूर्णपणे जळून खाक व्हायला लागले. ते आंब्याच्या झाडावरती बसल्यामुळे आंब्याचे झाड देखील जळायला लागले, पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण भगवान भोलेनाथ हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि त्यानंतर आंब्याचे झाड पूर्णपणे हिरवेगार झाले. त्यानंतर महादेवाने आंब्याच्या झाडाला आशीर्वाद दिला की आंब्याच्या झाडाचा, पानांचा, अगदी फळांचा जिथे पण शुभकार्यामध्ये वापर केला जाईल तर त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. त्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करू शकत नाही. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात आंब्याची पाने खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात होतो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सुचवले आहेत. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आंब्याच्या पानांचा उपाय प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून मुक्त होऊ शकतो. जर तुम्ही आर्थिक समस्यांसह इतर संकटांमुळे त्रस्त असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आता आपल्याला वाटत असेल की आपल्या घरामध्ये आर्थिक संकट आहे किंवा घरामध्ये नुसते भांडण तंटे, वादविवाद होत असतात, तर अशा वेळेस एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं आंब्याचं पान घ्यायचं नाही. व्यवस्थित आंब्याचं पान घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि हे आंब्याचं पान आपण त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. अगदी तांब्याभरून पाणी ठेवा किंवा एखाद्या ग्लासमध्ये पाणी ठेवा आणि त्यामध्ये हे आंब्याचं पान बुडवून ठेवा. आणि यानंतर आपण विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. विशेषतः जर तुम्हाला या दिवसांमध्ये पावसाचं पाणी मिळालं तर एक ग्लास भरून पावसाचं पाणी घ्या आणि त्या पावसाच्या पाण्यामध्येच हे आंब्याचं पान बुडवून ठेवा. आणि नाहीच मिळालं तर घरातील जल वापरलं तरी पण चालेल. आता यानंतर विष्णू सहस्रनाम पठण करून झाल्यावर आपण हे पाणी जे काही आहे तर ते घरामध्ये शिंपडायचं आहे. आंब्याच्या पानाच्या साहाय्याने शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडावं. शिंपडत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा आहे तर ती दूर होऊ दे अशी देखील आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता यानंतर आपण आणखीन देखील आंब्याच्या पानांचे काही उपाय करायचे आहे. अगदी तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावू शकता. तर तो उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता आपण सर्वात प्रथम 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. आता ही 11 आंब्याची पाने स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण सुती दोरा घ्यायचा आहे. सुती दोरा आपण या 11 आंब्याच्या पानांना बांधायचा आहे आणि थोडीशी मध घ्यायची आहे. आता हे सर्व घेऊन जवळपास असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिवशंकरांना शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्यांना पंचामृताने अभिषेक करू शकता. तसेच त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण केल्या तरी पण चालेल. अगदी तुम्ही त्यांना सफेद रंगाची फुले अर्पण करू शकता, कारण की त्यांना साज शृंगार खूप प्रिय आहे. बेलपत्र, बेलफळ, धोत्रा हे देखील अर्पण करू शकता. आपल्याला जेवढ्या गोष्टी मिळतील तर तेवढ्या गोष्टी तुम्ही तिथे नक्कीच अर्पण करू शकता. आणि यानंतर आपण ही 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, जिला आपण सुती धागा बांधलेला आहे आणि ही मधामध्ये बुडवायची आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर आपण जिथे अशोक सुंदरीची जागा असते, तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत असेल, महादेवांची अशोक सुंदरी ही पुत्री आहे, तर तिथे आपल्याला ही आंब्याची पाने अर्पण करायची आहे. आता पाणी अर्पण करत असताना आपण आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील बोलायची आहे. घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, खूप कर्ज झालेलं आहे, ज्या काही तुमच्या समस्या आहेत तर त्या तिथे आपण भगवान भोलेनाथांसमोर व्यक्त करायच्या आहे. त्यानंतर ती आंब्याची पाने आपण तिथे अर्पण करायची आहे. तिथे अर्पण केल्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप आपण हा आवर्जून करायचाच आहे. आता हा उपाय केल्यानंतर आपण मध्ये कुठे कुणाच्याही इथे जायचं नाही, आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आता यानंतर या दिवशी अगदी तुम्ही 11 आंब्याच्या पानांचा उपाय देखील करू शकता. या 11 पानांसोबतच आपण सफेद किंवा पिवळ्या रंगाची 11 फुले देखील घ्यायची आहे. झेंडूची फुले घेऊ शकता किंवा अगदी शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं आणि या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
तसेच या फुलांवरती देखील आपण हे पाणी थोडंसं शिंपडायचं आहे. त्यानंतर आपण सफेद दोरा घ्यायचा आहे, एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे आपण 11 आंब्याची पाने आणि 11 फुलांचं तोरण बनवून घ्यायचं आहे. आता प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. या ओल्या कुंकवाने आपण प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. या 11 आंब्याच्या पानांवरती आपण कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर आपण त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच प्रत्येक फुलाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर हे तोरण आपण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील वास करते असे म्हणतात. तसेच तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगांचा त्रास होत असेल, घरामध्ये सतत आजारपण राहत असेल किंवा आपण कितीही मेहनत करा कष्टाचे फळ मिळत, एखादा गुप्त शत्रू आहे त्यामुळे आपल्याला त्रास होत असेल तर अशा वेळेस आपण ही पाने घ्यायची आहे. थोडंसं चंदन घ्यायचं आहे आणि चंदनाने या पानावरती आपल्याला श्रीराम लिहायचं आहे. प्रत्येक 7 किंवा 11 पानांवरती आपण श्रीराम हे आवर्जून लिहावं. आता ही पाने घेऊन आपण हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हनुमानजींना ही पाने आपण अर्पण करायची आहे. अगदी तुम्ही याची माळ देखील बनवू शकता किंवा तशीच जरी पाने अर्पण केली तरी पण चालेल. अर्पण करत असताना आपल्याला जे काही अडचणी अडथळे आहे तर त्याबद्दल देखील आपण हनुमानजींना सांगायचं आहे. तिथे बसून हनुमान चालिसाचं देखील पठण करावं. यामुळे जीवनातील सर्व संकटे हे दूर होतात व हनुमानजींची कृपा आपल्याला लाभते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.